माझं नाव लता पाटील, वय अठ्ठावन्न. नवरा गेल्यापासून घर मोठंच होतं, पण मन मात्र हळूहळू रिकामं होत गेलं. सकाळ झाली की स्वयंपाकघरात भांडी वाजायची, पण त्यात आवाज होता माणसांचा नव्हे, एकटेपणाचा. दुपारी खिडकीतून येणारा ऊन किरण थेट हॉलमधल्या रिकाम्या खुर्चीवर पडायचा आणि मला आठवण करून द्यायचा, इथे कोणीतरी असायला हवं होतं. एक दिवस मी स्वतःशीच ठरवलं, घराला पुन्हा आवाज हवा. हसणं, चालणं, बोलणं, नाहीतर हे भिंतीही रडतील. म्हणूनच मी भाडेकरू ठेवायचा निर्णय घेतला. पण मला माहीत नव्हतं, हा निर्णय माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. जाहिरात दिल्यानंतर दोन चार जण आले, पण मन कुणावरच थांबेना. काहीतरी वेगळं हवं होतं. फक्त भाडेकरू नाही, तर घरात श्वास घेणारं अस्तित्व. आणि एक दिवस ती आली. साधी साडी, डोळ्यांखाली थकव्याच्या रेषा, पण चेहऱ्यावर शांत संयम. "माझं नाव सुमन," ती हळूच म्हणाली. "जास्त प्रश्न विचारू नका, मला फक्त थोडी शांतता हवी आहे." त्या एका वाक्यात मला माझंच प्रतिबिंब दिसलं. ती राहायला आली. पहिल्याच दिवशी घरात वेगळाच बदल जाणवला. चहाचा वास, संध्याकाळी पावलांचा आवाज, रात्री कोणीतरी लाईट बंद करताय याची खात्री. घर पुन्हा घरासारखं वाटू लागलं. पण सुमन कधीच भूतकाळाबद्दल बोलायची नाही. फोन वाजला की ती बाहेर जायची, हसायची, पण ते हसू डोळ्यांपर्यंत कधीच पोहोचत नसे. एक रात्री मला तिच्या रडण्याचा आवाज आला. मी काही विचारलं नाही, कारण काही वेदना विचारून सांगाव्या लागत नाहीत, त्या आपोआप जाणवतात. त्या रात्रीनंतर मी सुमनला कधीच काही विचारलं नाही. पण हळूहळू ती स्वतःच उघडू लागली. सकाळी चहा करताना ती कधी कधी खिडकीबाहेर पाहत राहायची, जणू कोणाची तरी वाट पाहत. एक दिवस मी सहज म्हणाले, "सुमन, आजकालची पिढी फार एकटी झाली आहे ग." ती थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, "एकटेपणा वय पाहत नाही काकू, तो नात्यांतून जन्म घेतो." त्या वाक्याने माझं मन थरथरून गेलं. हळूहळू ती घरात मिसळू लागली. माझ्यासोबत देवपूजेला यायची, भाजी कापताना मदत करायची आणि रात्री माझ्याजवळ बसून काहीतरी जुनं गाणं गुणगुणायची. पण तिचं शरीर दिवसेंदिवस थकत चाललं होतं. एक दुपार ती अचानक चक्कर येऊन पडली. मी घाबरून डॉक्टरांना बोलावलं. रिपोर्ट पाहून डॉक्टरांनी मला वेगळं बोलावलं. ते म्हणाले, त्यांना कर्करोग आहे आणि तो खूप वाढलेला आहे. माझ्या कानात ते शब्द घुमत राहिले. ती शुद्धीवर आली तेव्हा मी तिचा हात धरला. तिच्या डोळ्यांत पाणी होतं, पण आवाज शांत.
ती म्हणाली, काकू, आता लपवून काही उपयोग नाही. माझं खरं नाव सुमन नाही. माझं आयुष्यही खरं राहिलं नाही. नवऱ्याने मला सोडलं, मुलगा दुसऱ्याच्या ताब्यात गेला आणि आजाराने माझं शरीर आणि माणूस पण दोन्ही हिरावून घेतलं. मी काही बोलले नाही, फक्त तिला मिठीत घेतलं. त्या क्षणी ती भाडेकरू नव्हती, ती माझी मुलगी झाली होती. पुढचे दिवस मी तिची आई बनून जगले. तिला औषध, जेवण, रात्री जागून पहारा. आणि ती मला म्हणायची, काकू, तुमच्यामुळे मला मरणाची भीती वाटत नाही. एक सकाळ ती खूप शांत दिसत होती. मी तिला हाक मारली, पण उत्तर आलं नाही. ती गेली होती. चेहऱ्यावर अद्भुत शांतता होती, जणू सगळ्या वेदना इथेच सोडून गेली होती. तिच्या उशीखाली एक चिठ्ठी होती. त्यावर लिहिलं होतं, काकू, काही माणसं आयुष्यात उशिरा येतात, पण तीच माणसं आपल्याला पुन्हा माणूस बनवतात. धन्यवाद, तुमची मुलगी. आजही त्या खोलीत गेल्यावर मला तिचा वास जाणवतो, तिचा आवाज ऐकू येतो. घर अजूनही मोठंच आहे, पण मन रिकामं नाही. कारण काही नाती नावांशिवायच आयुष्यभरासाठी तयार होतात. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल, तर कोणाच्या तरी आयुष्यात ती प्रकाश ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा. अशा भावनिक कथा ऐकण्यासाठी Channel Subscribe करा आणि शेअर करून कुणाचं तरी एकटेपण हलकं करा. धन्यवाद.